नमस्कार मित्रांनो, मोटिवेशनल हार्डवर्किंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे आमचे छोटे बहिणीचा मुलगा आहे, हे भाचा आमचा, तुम्ही बघू शकता. लय अवकाळी आहे हो का, आगावपणामध्ये एक नंबरला आहे हो का. बघा हे असं गुण दाखवितंय की मी आगावपणाच करीत नाही असं दाखवितंय माणसाला, पण लय आगावपणा करतंय हो का. हे पोरवाली मारतंय, पुन्हा जेवण करीत नाही टायमिंगला, धिंगाणा नुसतं धिंगाणा हो का, हसतंय येड्यावनी. अंगात नखरे तर किती आहेत बघा हो का मित्रांनो.
दाखवू पण आहे पाठवायला.
आणि आज हो का ही आणि मागच लागला रानात.
नमस्कार मित्रांनो, आता बाई चला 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 चला. नमस्कार मित्रांनो, चला
हो का, हे ह्याच्या अंगात तर नखरे बघू शकता तुम्ही. आज आता आम्ही ह्याला काम लावणार आहे पैप बदलायला. पैप बदलू लागणार का नाही?
हो.
नाही लागल्यावर बघ, आणि आमची बात झाली पाच रुपये देणार मी पैप बदलू लागल्यावर हो का उसातली. आज ह्याला लय ताणणार आहे मी. हन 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 उद्या हन उद्या रानामध्येच येणार नाही.
ए गपला, अरे ताण करा आता चाललास का बघ.
तुम्ही बघू शकता आज ह्याला पैप पिप उचलायला लावतो. पाच रुपये हजरी ठरली आमची.
हा
हा म्हणायला हो का,
सहा हजार.
आता काय बी बोलायला हो का, पाच रुपये ठरले तर आता सहा हजार म्हणायला हो का. आज ह्याला पैप उचलायला लावणार मी, आणि ती पैप उचललेली मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवणार आहे. तर मी म्हणलं होता हो का ह्याला आज पैप उचलायला लावणार आहे हो का, पैप घेतले डोक्यावर. चल आतरायचे पैप एका ठिकाणी उभं राहायचं नाही, त्याला आवरणा बी गेलाय हो का, ओढणा बी गेलाय पैप हो का, तरी येणार खायलाय. आणि म्हणला मला पाच रुपये हजरी द्या म्हणायला. कसं द्यावं असल्या रोजगाराला पाच रुपये हजरी? हे परवडत नाही रोजगारी मित्रांनो आम्हाला. तुम्ही कमेंटमध्ये सांगा ही परवडतंय का नाही रोजगारी. आणि तुम्हाला असा रोजगारी पाहिजे असल्या तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला वाटला होतो हो का असला रोजगारी हो काही. आमचा भातचा तुमच्याकडे वाटला होतो.
हा बघ तिथे.
तर एवढे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.